CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मुख्यमंत्री कृतज्ञता सोहळा निमित्ताने TV centre मैदानावर जोरदार तयारी सुरू. आंबेडकरी जनतेस उपेक्षित वंचितांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी भरपूर निधी दिल्याबद्दल माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा व कार्यसम्राट आमदार माननीय श्री प्रदीपजी जयस्वाल साहेब यांचा सत्कार सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. आंबेडकरी समाजाच्या वतीने भव्य सत्काराची जोरदार तयारी. जालिंदर शेंडगे, अरुण बोर्डे, महेंद्र सोनवणे, कृष्णा बनकर, विजय मगरे, विजय जोंधळे, संदेश शेडके, कृष्णा भंडारी, संतोष दाभाडे, गौतम खरात, संदीप जाधव, संतोष भिंगारे सर्वच्या सर्व सहभागी झाले असून तयारीची पाहणी करताना आमदार श्री प्रदीप जयस्वाल साहेब व अधिकारी कर्मचारी दिसत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मच्छिंद्र नागरे, संभाजीनगर.
कोई 2 दिन से कोई आया नहीं इधर, 2 दिन से कोई नहीं आया. उभा घे रे बाबा.
काय विशेष कार्यक्रमाचं नियोजन आहे? खूप मोठं साफसफाई 2-3 दिवसांनी चालू आहे.
आज या ठिकाणी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब यांचा या ठिकाणी उद्योगपती आणि बौद्ध समाजातर्फे त्यांचा या ठिकाणी मोठा सत्कार करणार आहे. त्यासाठी या ठिकाणी सर्व दलित बांधवांचा सुद्धा मनापासून मी धन्यवाद करतो, कारण की त्यांची एक योजना होती. ती योजना म्हणजे उद्योगपती म्हणून त्यांना करायला पाहिजे होतं. ती 13 वर्षापासून ती बंद होती, पण 13 वर्षानंतर माननीय मुख्यमंत्री या सर्व लोक आल्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी ती योजना चालू केली. ती योजना चालू केली म्हणजे महाराष्ट्र म्हणजे संभाजीनगर शहरापुरती नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रासाठी ती योजना आहे. म्हणून सर्व महाराष्ट्राचे लोकंसुद्धा धन्यवाद माननीय मुख्यमंत्र्यांना द्यायला लागले. आज आमच्या शहरातील सर्व पक्षीय बौद्ध समाजाचे सर्व लोक त्यांनी सर्वांनी आपला पक्ष बाजूला ठेवलं. तुम्हाला जे राष्ट्रीय काँग्रेसवाला एकत्र दिसेल, काँग्रेसवाला एकत्र दिसेल, उबाठावाला एकत्र दिसेल, तुम्हाला शिंदे गटाच्यामध्ये राहणार तरी दिसेल, तुम्हाला MIMचे सुद्धा जे बौद्ध समाजाचे लोक ते सुद्धा सर्व एकत्र आहे आणि त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांचं सत्कार केला जातो. त्याबद्दल मी या सर्व समाजाचा मनापासून या ठिकाणी धन्यवाद करतो.